सायकॉलॉजी हा शब्द कोणत्या भाषेतून तयार झाला? सायकॉलॉजी, तर याचं उत्तर आहे ग्रीक भाषेतून तयार झाला सायकॉलॉजी हा शब्द. पुढचा प्रश्न, व्यक्तीच्या वर्तनाचा सखोल अभ्यास कोणत्या पद्धतीने मिळतो? व्यक्तीच्या वर्तनाचा सखोल अभ्यास कोणत्या पद्धतीने मिळतो? तर याचं उत्तर आहे जीवन वृत्तांत पद्धतीने. पुढचा प्रश्न, कोणत्या मानसशास्त्रज्ञाने मानसशास्त्राची पहिली शाळा स्थापन केली? तर याचं उत्तर आहे विल्यम वुंट यांनी. विल्यम वुंट यांनी मानसशास्त्राची पहिली शाळा स्थापन केली. पुढचा प्रश्न, ज्यावेळी विद्यार्थ्याकडून सविस्तर उत्तर अपेक्षित असते त्यावेळी डॅश प्रश्नांचा अवलंब केला जातो. तर याचं उत्तर आहे ज्यावेळी विद्यार्थ्याकडून सविस्तर उत्तर अपेक्षित असते त्यावेळी दीर्घोत्तरी प्रश्नांचा अवलंब केला जातो. पुढचा प्रश्न, मानसशास्त्राला बोधावस्थेचे शास्त्र ही संकल्पना कोणी दिली? मानसशास्त्राला बोधावस्थेचे शास्त्र ही संकल्पना कोणी दिली? तर याचं उत्तर आहे फ्राईड यांनी. पुढचा प्रश्न, रिपब्लिकन हा ग्रंथ कोणी लिहिला? रिपब्लिकन हा ग्रंथ कोणी लिहिला? तर याचं उत्तर आहे क्विंटिलियन यांनी लिहिला रिपब्लिकन हा ग्रंथ. विद्यार्थ्यांच्या विविध कृतींची माहिती डॅश पद्धतीने मिळते. तर याचं उत्तर आहे विद्यार्थ्यांच्या विविध कृतींची माहिती ही सर्वेक्षण पद्धतीने मिळते. शैक्षणिक उद्दिष्ट म्हणजे काय? तर अध्ययन अध्यापन प्रक्रियेतून घडवून आणायचे अपेक्षित वर्तन बदल म्हणजे शैक्षणिक उद्दिष्टे होय. पुढचा प्रश्न, आकलन हे डॅश क्षेत्रातील दुसरे महत्त्वाचे उद्दिष्ट आहे. तर याचं उत्तर आहे आकलन हे बोधात्मक क्षेत्रातील दुसरे महत्त्वाचे उद्दिष्ट आहे. पुढचा प्रश्न, सामान्य उद्दिष्ट म्हणजे काय? तर ज्या उद्दिष्टांचे स्वरूप ढोबळमानाने सांगितले जाते त्यांना सामान्य उद्दिष्ट म्हणतात. ज्या उद्दिष्टांचे स्वरूप ढोबळमानाने सांगितले जाते त्यांना सामान्य उद्दिष्ट म्हणतात. मुलांना सवयी जडण्यासाठी कोणत्या पद्धतीचा वापर होतो? तर याचं उत्तर आहे मुलांना सवयी जडण्यासाठी प्रयत्न प्रमाद पद्धतीचा वापर होतो. पुढचा प्रश्न, अध्ययन अनुदेशन ही उपपत्ती कोणी मांडली? अध्ययन अनुदेशन ही उपपत्ती कोणी मांडली? तर याचं उत्तर आहे डेव्हिड असुबेल यांनी. अध्ययन अनुदेशन उपपत्ती डेव्हिड असुबेल यांनी मांडली. तयारीचा नियम कोणी मांडला? तयारीचा नियम, तर याचं उत्तर आहे थॉर्नडाईक यांनी मांडला तयारीचा नियम. बोधावस्थेचा अभ्यास डॅश यांनी केला. बोधावस्थेचा अभ्यास, तर याचं उत्तर आहे वुंट यांनी केला बोधावस्थेचा अभ्यास. पुढचा प्रश्न, बालकाच्या वर्तनाचा अभ्यास करण्यासाठी कोणती पद्धती योग्य होईल? तर याचं उत्तर आहे जीवन वृत्तांत. बार बालकाच्या वर्तनाचा अभ्यास करण्यासाठी जीवन वृत्तांत पद्धती योग्य होईल. पुढचा प्रश्न, प्रगती न दिसणाऱ्या आलेख भागास काय म्हणतात? तर याचं उत्तर आहे पठारावस्था असे म्हणतात.
प्रगती न दिसणाऱ्या आलेख भागास पठार अवस्था असे म्हणतात. प्रभुत्व अध्ययन उपपत्ती कोणी मांडली? तर याचं उत्तर आहे डॉक्टर ब्लूम. प्रभुत्व अध्ययन उपपत्ती डॉक्टर ब्लूम यांनी मांडली. पुढचा प्रश्न, उद्दीपक नसताना भास होण्यास काय म्हणतात? उद्दीपक नसताना भास होण्यास काय म्हणतात? तर याचं उत्तर आहे चित्तभ्रम म्हणतात. पुढचा प्रश्न, द्विघटक उपपत्तीचा जनक कोणास म्हणतात? द्विघटक उपपत्तीचा जनक, तर याचं उत्तर आहे स्पियरमन हा आहे द्विघटक उपपत्तीचा जनक. समान घटक उपपत्ती कोणी मांडली? थॉर्नडाईक यांनी मांडली समान घटक उपपत्ती. पुढचा प्रश्न, अध्ययन संक्रमणास सहाय्यक घटक कोणता? अध्ययन संक्रमणास सहाय्यक घटक कोणता? तर याचं उत्तर आहे बौद्धिक क्षमता. अध्ययन संक्रमणास सहाय्यक घटक आहे बौद्धिक क्षमता. पुढचा प्रश्न, विशिष्ट रचनावादी पद्धती कोणी मांडली? विशिष्ट रचनावादी पद्धती, तर याचं उत्तर आहे ड्युई यांनी मांडली विशिष्ट रचनावादी पद्धती. पुढचा प्रश्न, क्षेत्रीय उपपत्तीचा जनक कोण आहे? क्षेत्रीय उपपत्ती, तर याचं उत्तर आहे कर्ट लेविन. पुढचा प्रश्न, वस्तू किंवा घटना समोर नसताना घडून येणाऱ्या बदलास डॅश म्हणतात. तर याचं उत्तर आहे वस्तू किंवा घटना समोर नसताना घडून येणाऱ्या बदलास प्रत्यावहन असे म्हणतात. विस्मरणाचा आलेख कोणी काढला? विस्मरणाचा आलेख कोणी काढला? तर याचं उत्तर आहे एबिंग हॉस यांनी काढला विस्मरणाचा आलेख. पुढचा प्रश्न, बुद्धिमत्ता कोणत्या पद्धतीचा प्रकार आहे? तर याचं उत्तर आहे बुद्धिमत्ता हा चर्चा पद्धतीचा प्रकार आहे. मूल्यमापनानंतरची पायरी डॅश आहे. तर याचं उत्तर आहे मूल्यमापनानंतरची पायरी ही गृहपाठ आहे. मांजरावर शैक्षणिक प्रयोग कोणी केले? मांजरावर, तर याचं उत्तर आहे थॉर्नडाईक यांनी केले मांजरावर शैक्षणिक प्रयोग. पुढचा प्रश्न, प्रलोभनामुळे डॅशला चालना मिळते. तर याचं उत्तर आहे प्रलोभनामुळे कृतीला चालना मिळते. डॅशवर प्रयोग करून स्किनर यांनी साधक अभिसंधान उपपत्ती मांडली. तर याचं उत्तर आहे उंदरावर प्रयोग करून स्किनर यांनी साधक अभिसंधान उपपत्ती मांडली, उंदरावर प्रयोग करून. कुत्र्यावर प्रयोग प्रथम डॅशने केला.
तर प्रथम कुत्र्यावर प्रयोग कोणी केला होता? पॅवलॉवनी. पुढचा प्रश्न, बहुआयामी द्विघटक सिद्धांत कोणी मांडला? तर याचं उत्तर आहे गिलफोर्ड यांनी मांडला बहुआयामी द्विघटक सिद्धांत. पुढचा प्रश्न, भावनिक बुद्धिमत्तेची संकल्पना कोणी मांडली? भावनिक बुद्धिमत्तेची संकल्पना, तर याचं उत्तर आहे डॅनियल गोलमन यांनी मांडली. पुढचा प्रश्न, सहेतुक अध्ययननिष्ठ उपपत्ती कोणी मांडली? सहेतुक अध्ययननिष्ठ, तर याचं उत्तर आहे बॅगले. पुढचा प्रश्न, अध्ययन अध्यापन प्रक्रियेचा केंद्रबिंदू कोण असतो? तर याचं उत्तर आहे अध्ययन अध्यापन प्रक्रियेचा केंद्रबिंदू असतो विद्यार्थी. विशिष्ट रचनावादी पद्धती कोणी मांडली? तर याचं उत्तर आहे जॉन ड्युई. डॅश हे व्यक्तीला जन्मापासून मृत्यूपर्यंत विविध अनुभव देणारे महत्त्वपूर्ण प्राथमिक स्तरावरील केंद्र आहे. तर याचं उत्तर आहे कुटुंब हे व्यक्तीला जन्मापासून मृत्यूपर्यंत विविध अनुभव देणारे महत्त्वपूर्ण प्राथमिक स्तरावरील केंद्र आहे. हर्बार्टच्या पंचपदीला डॅशचा पाया म्हणतात. तर हर्बार्टच्या पंचपदीला मानसशास्त्राचा पाया असे म्हणतात. स्वयंशोधन पद्धतीचे जनक कोण आहेत? स्वयंशोधन, तर याचं उत्तर आहे डॉक्टर एच ई आर्मस्ट्रॉंग. पुढचा प्रश्न, डी ॲनिमा या ग्रंथात डॅश संबंधी विचार मांडले आहेत. तर याचं उत्तर आहे डी ॲनिमा या ग्रंथात आत्म्यासंबंधी विचार मांडले आहेत. पुढचा प्रश्न, व्यक्ती डॅशच्या साहाय्याने विविध ज्ञान प्राप्त करत असते. तर याचं उत्तर आहे व्यक्ती पंचज्ञानेंद्रियाच्या साहाय्याने विविध ज्ञान प्राप्त करत असते. प्रत्येक व्यक्ती असंख्य गोष्टी डॅशने करत असतो. तर याचं उत्तर आहे प्रत्येक व्यक्ती असंख्य गोष्टी अनुकरणाने करत असतो. पाठ पायऱ्यामध्ये डॅश पायऱ्यांचा समावेश असतो. तर याचं उत्तर आहे पाठ पायऱ्यांमध्ये पाच पायऱ्यांचा समावेश असतो. पुढचा प्रश्न, सप्रमाणतेचे दोन प्रकार कोणी सांगितले? सप्रमाणतेचे, तर याचं उत्तर आहे जॉर्डन यांनी सांगितले सप्रमाणतेचे दोन प्रकार. पुढचा प्रश्न, बरोबर उत्तरांकडून विद्यार्थ्यांना विचलित करून स्वतःकडे आकर्षित करणारा पर्याय म्हणजे डॅश होय. तर याचं उत्तर आहे बरोबर उत्तरांकडून विद्यार्थ्यांना विचलित करून स्वतःकडे आकर्षित करणारा पर्याय म्हणजे विकर्षक होय. संकल्पना प्राप्ती या प्रतिमानाचा शोध कोणी लावला? तर याचं उत्तर आहे जेरॉस ब्रुनर यांनी लावला संकल्पना प्राप्ती या प्रतिमानाचा शोध. पुढचा प्रश्न, शिक्षण या शब्दाला का असा प्रश्न विचारला असता डॅशचा बोध होतो. तर याचं उत्तर आहे शिक्षण या शब्दाला का असा प्रश्न विचारला असता उद्दिष्टांचा बोध होतो.
पाठनियोजनात डॅशला खूप महत्त्व आहे. तर याचं उत्तर आहे पाठनियोजनात उद्दिष्ट स्पष्टीकरणाला खूप महत्त्व आहे. भेदभाव क्षमतेला डॅश म्हणतात. तर याचं उत्तर आहे भेदभाव क्षमतेलाच तुलनीयता असे म्हणतात. अध्ययनात चुका आणि शिका हे तत्व डॅश अध्ययन म्हणून ओळखले जाते. तर याचं उत्तर आहे अध्ययनात चुका आणि शिका हे तत्व प्रयत्न प्रमाद अध्ययन म्हणून ओळखले जाते.
संबोध साध्यता प्रतिमानाचे जनक कोण आहेत? संबोध साध्यता प्रतिमानाचे जनक. तर याचं उत्तर आहे संबोध साध्यता प्रतिमानाचे जनक आहे जेरास ब्रुनर. पुढचा प्रश्न, पृच्छा प्रतिमानाचे जनक कोण आहेत? पृच्छा प्रतिमानाचे जनक. तर याचं उत्तर आहे रिचर्ड सचमन. रिचर्ड सचमन आहेत पृच्छा प्रतिमानाचे जनक. पुढचा प्रश्न, मूल्यमापनानंतरची पायरी डॅश ही होय. तर याचं उत्तर आहे मूल्यमापनानंतरची पायरी गृहपाठ. पुढचा प्रश्न, डॅश डॅश संदिग्ध असतील तर सप्रमाणता कमी होते. तर याचं उत्तर आहे सूचना संदिग्ध असतील तर सप्रमाणता कमी होते. सप्रमाणतेचे दोन प्रकार कोणते? तर याचं उत्तर आहे सप्रमाणतेचे दोन प्रकार आहेत, आंतरिक व बाह्य. लेविनच्या मते अध्ययनात डॅशला महत्त्व आहे. तर लेविनच्या मते अध्ययनात समाकारला महत्त्व आहे. पुढचा प्रश्न, हाऊ गुडचे उत्तर डॅश देते. तर याचं उत्तर आहे हाऊ गुडचे उत्तर मूल्यमापन देते. पुढचा प्रश्न, पॅवलावने वर्णन केलेल्या अभिसंधानाला डॅश अभिसंधान म्हणतात. तर याचं उत्तर आहे पॅवलावने वर्णन केलेल्या अभिसंधानाला अभिजात अभिसंधान असे म्हणतात. पुढचा प्रश्न, समस्येचे विश्लेषण करून ती सोडवण्याची योजना म्हणजे डॅश होय. तर याचं उत्तर आहे समस्येचे विश्लेषण करून ती सोडवण्याची योजना म्हणजे संबोध. पुढचा प्रश्न, परिसरातील शाळांचे परीक्षण डॅश करतो. तर कोण करतो? केंद्र प्रमुख. अध्ययनासाठी विद्यार्थ्यांच्या मनात डॅश निर्माण करणे जरुरी आहे. तर याचं उत्तर आहे अध्ययनासाठी विद्यार्थ्यांच्या मनात प्रेरणा निर्माण करणे जरुरी आहे. पुढचा प्रश्न, प्रथमोपचाराची योजना प्रथम डॅश यांनी तयार केली. तर याचं उत्तर आहे प्रथमोपचाराची योजना प्रथम फ्रेडरिच इस्मार्च यांनी तयार केली. पुढचा प्रश्न, बुद्धिमत्तेचा द्विघटक सिद्धांत कोणी मांडला? बुद्धिमत्तेचा द्विघटक सिद्धांत कोणी मांडला? तर याचं उत्तर आहे स्पियरमन यांनी मांडला.
बुद्धिमत्तेचा द्विघटक सिद्धांत स्पिअरमॅन यांनी मांडला. मानवी संघटनाचे तीन प्रकार कोणी सांगितले? मानवी संघटनांचे तीन प्रकार, तर याचं उत्तर आहे प्रिस्तस. प्रिस्तस यांनी सांगितले मानवी संघटनांचे तीन प्रकार. प्यावलावने शोधून काढलेल्या अध्ययन प्रकाराला डॅश असे म्हणतात. तर प्यावलावने शोधून काढलेल्या अध्ययन प्रकाराला अभिजात असे म्हणतात. संशोधनाचा प्रारंभ डॅश विषयापासून झाला. तर याचं उत्तर आहे संशोधनाचा प्रारंभ मानसशास्त्र विषयापासून झाला. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय साक्षरता मिशन ही संकल्पना कोणी मांडली? तर याचं उत्तर आहे राजीव गांधी यांनी मांडली राष्ट्रीय साक्षरता मिशन. वार्धक्यामुळे कमी होणाऱ्या स्मृतीस डॅश म्हणतात. तर याचं उत्तर आहे वार्धक्यामुळे कमी होणाऱ्या स्मृतीस स्मृतिभ्रंश असे म्हणतात. गिलफोर्ड यांनी बुद्धिमत्तेचे किती घटक सांगितले? तर याचं उत्तर आहे एकशे वीस. पुढचा प्रश्न, कोणतीही गोष्ट जाणून घेण्यासाठी मनाने केलेली धडपड म्हणजे डॅश होय. तर याचं उत्तर आहे कोणतीही गोष्ट जाणून घेण्यासाठी मनाने केलेली धडपड म्हणजे अवधान होय. पुढचा प्रश्न, अध्यापन प्रतिमानाची एकूण संख्या किती आहे? तर याचं उत्तर आहे अध्यापन प्रतिमानाची एकूण संख्या आहे चोवीस. पुढचा प्रश्न, प्रस्तावना म्हणजे डॅश. तर प्रस्तावना म्हणजे काय? सज्जता प्रवर्तन. विचार म्हणजे प्रतिकात्मक डॅश होय. तर विचार म्हणजे प्रतिकात्मक वर्तन होय. पुढचा प्रश्न, माहितीच्या मूल्यमापनास ब्रुनर यांनी डॅश म्हटले आहे. तर माहितीच्या मूल्यमापनास ब्रुनर यांनी ज्ञानाची समर्पकता म्हटले आहे. पुढचा प्रश्न, अग्रत संघटक या प्रतिमानाचा जनक कोण आहे? अग्रत संघटक, तर या प्रतिमानाचा जनक आहे डेव्हिड असुबेल. पुढचा प्रश्न, समस्येचे संभाव्य उत्तर म्हणजे डॅश. तर याचं उत्तर आहे समस्येचे संभाव्य उत्तर म्हणजे परिकल्पना. शिक्षणातून काय साध्य झाले हे डॅश वरून समजते. तर याचं उत्तर आहे शिक्षणातून काय साध्य झाले हे मूल्यमापनावरून समजते. पुढचा प्रश्न, आधुनिक पाठ्यपुस्तकाचा जनक डॅश होय. आधुनिक पाठ्यपुस्तकाचा जनक, तर याचं उत्तर आहे पेस्टॉलॉजी. शालेय वेळापत्रक हा शाळेचा डॅश असतो. तर शालेय वेळापत्रक हा शाळेचा आरसा असतो.
थकव्याचे दोन प्रकार कोणते? तर थकव्याचे दोन प्रकार कोणते आहेत? शारीरिक व मानसिक. पुढचा प्रश्न, डॅश यांनी सर्वांगीण विकासाची विविध अंगांची कल्पना मांडली. डॅश यांनी सर्वांगीण विकासाची विविध अंगांची कल्पना मांडली. तर याचं उत्तर आहे डॉक्टर ब्लूम यांनी सर्वांगीण विकासाची विविध अंगांची कल्पना मांडली. पुढचा प्रश्न, बौद्धिक विकासातील पहिले उद्दिष्ट डॅश आहे. तर याचं उत्तर आहे बौद्धिक विकासातील पहिले उद्दिष्ट ज्ञान आहे. डॅश म्हणजे कार्यप्रवृत्त करणारी शक्ती. तर याचं उत्तर आहे प्रेरणा म्हणजे कार्यप्रवृत्त करणारी शक्ती. पुढचा प्रश्न, प्रेरणा ही वर्तनाला चालना देणारी डॅश शक्ती आहे. तर याचं उत्तर आहे प्रेरणा ही वर्तनाला चालना देणारी आंतरिक शक्ती आहे. पुढचा प्रश्न, शिक्षण क्षेत्रात उदयास आलेला नवा दृष्टिकोन म्हणजेच डॅश होय. तर शिक्षण क्षेत्रात उदयास आलेला नवा दृष्टिकोन म्हणजेच अध्यापनाची प्रतिमाने होय. सिद्ध करता येईल असे अभ्यासपूरक मांडलेले मत म्हणजे डॅश होय. तर याचं उत्तर आहे सिद्ध करता येईल असे अभ्यासपूरक मांडलेले मत म्हणजे उपपत्ती होय. बुद्धिमापन कसोटीचे दोन प्रकार कोणते? तर याचं उत्तर आहे व्यक्तिगत व सामाजिक. पुढचा प्रश्न, सर्वेक्षण पद्धतीत डॅशला महत्त्व असते. तर याचं उत्तर आहे सर्वेक्षण पद्धतीत बहुलकाला महत्त्व असते. अनेक गोष्टी एकत्र केल्यास डॅश निर्मिती होते. तर याचं उत्तर आहे अनेक गोष्टी एकत्र केल्यास संबोध निर्मिती होते. पुढचा प्रश्न, डॅश ही व्याख्यान पद्धतीतील पहिली पायरी आहे. तर याचं उत्तर आहे प्रस्तावना ही व्याख्यान पद्धतीतील पहिली पायरी आहे. शाळा हे एक कुटुंब असून डॅश हा कुटुंबाचा पालक असतो. तर याचं उत्तर आहे शाळा हे एक कुटुंब असून मुख्याध्यापक हा कुटुंबाचा पालक असतो. पुढचा प्रश्न, अचानक उत्तर सापडणे या स्वरूपाच्या अध्ययनाला काय म्हणतात? तर याचं उत्तर आहे अचानक उत्तर सापडणे या स्वरूपाच्या अध्ययनाला मर्मदृष्टीयुक्त अध्ययन असे म्हणतात. मंदबुद्धीच्या व्यक्तीच्या विकासाची मर्यादा एकवीस वर्षे कोणी सांगितली, कोणी मानली? तर याचं उत्तर आहे नॅन्सी बेली यांनी. स्किनरचे संशोधन कोणत्या नावाने ओळखले जाते? तर याचं उत्तर आहे स्किनरचे संशोधन जे आहे ते साधक अभिसंधान या नावाने ओळखले जाते.
पुढचा प्रश्न, संशोधनाच्या डॅश पद्धतीत सर्वात जास्त माहिती मिळवली जाते. तर संशोधनाच्या सर्वेक्षण पद्धतीत सर्वात जास्त माहिती मिळवली जाते. पुढचा प्रश्न, संघटन ही कला तर प्रशासन हे डॅश आहे. संघटन ही कला तर प्रशासन हे काय आहे? कौशल्य आहे. पुढचा प्रश्न, शाळ शाळेला समाजाची लघु प्रतिमा कोणी म्हटले? तर याचं उत्तर आहे जॉन ड्युई यांनी म्हटले आहे शाळेला समाजाची लघु प्रतिमा. दैनंदिन घटनामागील कार्यकारण भाव स्पष्ट करतो हे डॅश उद्दिष्टांचे स्पष्टीकरण आहे. तर हे अभिवृत्ती उद्दिष्टांचे स्पष्टीकरण आहे. पुढचा प्रश्न, बी एफ स्किनर यांनी डॅशवर प्रयोग केला. तर बी एफ स्किनर यांनी कबुतरावर प्रयोग केला. पुढचा प्रश्न, बोधात्मक संरचना उपपत्ती स्पष्ट करण्याकरिता ब्रुनर यांनी किती उपपत्त्या मांडल्या? बोधात्मक संरचना उपपत्ती स्पष्ट करण्यासाठी करिता ब्रुनर यांनी किती उपपत्त्या मांडल्या? तर याचं उत्तर आहे दोन. आणि त्या कोणत्या आहेत? तर अनुदेशन अध्ययन उपपत्ती व अध्ययन विषयक ज्ञानात्मक उपपत्ती. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.